Shri Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापुढे आला आहे. स्वामी तुम्हाला काही सांगू पाहत आहेत. जर तुम्ही पुढील काही मिनिटे या संदेशासोबत असाल तर Shri Swami Samarth कमेंट करायला विसरू नका. देव म्हणतात, संयम ठेव. कुणीही तुझ्या कितीही अडचणीच्या काळात तुझ्याशी वाईट वागत असेल, बोलत असेल तर संयम ढासळू देऊ नकोस. तुझ्या ऊर्जेसाठी मी तुला तयार करतो. होय, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुझ्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवेल. कुठेतरी कुणीतरी एक आहे जो तुझ्यासाठी मदत करायला तयार आहे. तो एक दैवी चमत्कार आहे जो तुझ्यापर्यंत लवकरच पोहोचवल्या जाईल. मला माहीत आहे तू त्या काळजीत आहेस की तुला ते सर्व काही प्राप्त करायचं आहे. आता उशीर होणार नाही, तर तुझ्यासाठी ते सर्व काही घडणार आहे. स्वामी समर्थ तुला कुठेही फसू देणार नाहीत, तर तुझ्यासाठी कार्य सुरू आहे यावर विश्वास ठेव. देव तुम्हाला तुमच्या दृष्टीने नाही तर देवाच्या दृष्टीने ते सर्व काही पाहायला सांगतो. देव तुम्हाला माफ करतो आणि देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो. जे लोक खोटे बोलतात किंवा काही विचित्र कृती करतात ज्यामुळे तुमचे जीवन फसल्या जावे किंवा तुम्ही फसवल्या जावे, तर देव तुम्हाला त्या जागी वाचवतात, त्या ठिकाणी स्थिर करतात जिथे तुमच्यासाठी आता आपोआप फायद्याचे काहीतरी घडणार आहे. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण देव तुमचे संरक्षण करत आहे आणि देव तुम्हाला उंचावण्यासाठी आशीर्वादित करत आहेत. संयम ठेवा, धीर ठेवा आणि दीर्घ श्वास घ्या, कारण आता खूप काही हरवलेलं तुम्ही प्राप्त करणार आहात. ज्या क्षणाला काही अशा गोष्टी तुम्हाला लक्षात येतात की प्रत्येक क्षणी तुम्ही जी काही मेहनत घेतली आहे त्याचे फळ तुम्हाला मिळालेले नाही, पण कृपया इकडे लक्ष द्या, कारण तुम्ही जे काही करता आयुष्यात काहीही केल्याशिवाय काहीही मिळत नाही. तुमच्या शक्यता तेव्हाच परिवर्तित होतात जेव्हा तुम्ही स्वतःसाठी काही संघर्ष करू लागता. होय, संघर्ष सुरुवातीला आहे, पण मेहनत ही तुमची फळाला नक्कीच येणार आहे. देव सांगतात, ध्येय मोठे ठेव, कारण मी तुला मोठे बनवण्यासाठी संधी देत आहे. फक्त तुम्ही पुढे जाणार नाही तर तुमचा प्रवास अगदी आनंदाने पार पडेल, कारण मी तुमच्या शक्यता वाढवतो. उशीर होणार नाही. चांगले विचार तुमच्या मनातून निघण्या अगोदर विचार करा आणि त्यावर अंमल करा, कारण चांगले विचार देवाकडून आले आहेत.
ते सर्व काही स्वीकार करा. तुमच्या आयुष्यात सकारात्मक विचार आणि सकारात्मक परिवर्तन घडत आहे, त्याकडे लक्ष पुरवा. मौल्यवान संधी तुमच्यासाठी तुमच्या आयुष्यात भरभराट करण्यासाठी येत आहे. त्या संधीला स्वीकार करण्यासाठी तुम्ही तयार आहात? काही काळ थांबला नाही तरी चालेल, कारण आता लवकरच तुम्ही दैवी आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जाणार आहात. तुमची केलेली मेहनत कधीही असफल देव होऊ देणार नाहीत. विश्वास ठेवा, काही बदल, काही गोष्टी आपोआप तुम्हाला तुमच्या ध्येयाशिवाय कष्ट न करता परिस्थितीनुसार परिवर्तित होताना दिसतील आणि मिळतील देखील. होय, कारण देव तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करतो. तुमचे यश आता तुमच्या बाजूने आहे आणि तुम्हाला खूप असे आशीर्वाद मिळणार आहेत ज्यासाठी तुम्ही आधीच प्रयत्न केले आहेत. यशाने भरा, कारण देव तुमच्या सर्व काही आशीर्वादांसाठी तुम्हाला निवडतो. तुम्ही जो काही अभ्यास करता त्या अभ्यासातून आज जरी तुम्हाला काही त्रास होत आहे, काही तात्पुरतं वाटत आहे किंवा या सर्व संघर्षामध्ये तुमचा विजय कधी मिळेल याची वाट पाहत आहात, तर हा जो काळ आहे तो तुमचा गुंतवणुकीचा काळ आहे. जेव्हा विद्यार्थी अभ्यास करतो आणि त्या उत्तर शोधण्यासाठी किंवा ते परिश्रम करतो, जेव्हा तो पेपर देतो तेव्हा हे लक्षात घ्या की तेव्हा त्याचा विजय निश्चित होतो आणि पुढे जाऊन जेव्हा निकाल लागतो तेव्हा तो त्या परीक्षेत उत्तीर्ण होतो. तुम्हीही याचप्रमाणे पुढे जाणार आहात, कारण आजची दैवी परीक्षा तुम्हाला उद्या पुढे नेणार आहे. होय, कारण देव तुम्हाला उंचावू इच्छितात. तुमच्या आयुष्यातून कठीण वाईट काळ निघून जात आहे. तुम्ही पुढे जात आहात. तुमचा संघर्ष संपत आहे. देव तुम्हाला त्या तयारीसाठी तयार करत आहे. तुम्ही दुसऱ्यांकडे पाहू नका, कारण तुम्ही आता सर्व काही जिंकणार आहात. स्वतःवर विश्वास ठेवा, तितकाच तुमच्या देवावर देखील विश्वास ठेवा. आज केलेली मेहनत कधीही वाया जात नाही. ती तुमच्या स्वप्नांना पूर्ततेत परिवर्तित करण्यासाठी तुम्ही केलेली एक योजना आहे, कारण देव तुमच्यासाठी योजना पाठवतात. काही स्वप्न आहे जे तुम्हाला पूर्ण करायचं आहे, तर पुढे चालत राहा. तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करत राहा, कारण कधीकधी चुकीच्या दिशेने सुद्धा तुम्हाला काही मिळू शकते. मला माहीत आहे की त्या चुकीच्या मार्गावर तुम्ही कधीकधी पाऊल टाकले आहे, पण तुम्ही पुन्हा आपल्या मार्गावर आला आहात, कारण मी तुमच्या पाठीशी उभा आहे. होय, त्या चुका तुला ते दर्शवतात की पुन्हा तिथे जाऊ नकोस, ते करू नकोस, कारण त्या चुका आहेत. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी.
योजना तुमच्यासाठी तयार आहे. पुढे जाण्यासाठी तुम्ही तयार आहात का? तर देवावर विश्वास ठेवून आपली पावले उचला. देव तुम्हाला संघर्षातून बाहेर काढतो. देव तुम्हाला संधी प्रदान करतो आणि पुढे नेतो. तुमच्या आशीर्वादांसाठी तुमची निवड झाली आहे. अगदी या क्षणाला तुम्ही जे काही मागत आहात ते देवापर्यंत पोहोचत आहे. देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो. देव तुम्हाला चमत्काराने भरतो. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास करत असाल तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. खूप मोठे परिवर्तन तुमच्या आयुष्यात घडण्यासाठी येत आहे, कारण ते सर्व काही घडणार आहे. ते दैवी योजनेनुसार घडणार आहे. तुमच्या परिस्थितीत खूप काही परिवर्तन होणार आहे. तुम्ही त्यासाठी तयार आहात? जर तयार असाल तर होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. गुन्हेगार कधीही पुढे जाऊ शकत नाही, कारण त्याच्या अंतर्मनाला हे माहीत आहे की त्यांनी ती चूक केली आहे, तो गुन्हा केला आहे. पण कधीकधी देव गुन्हेगारांना देखील काही क्षमायाचना केल्यास क्षमा करतात, कारण त्याला पुन्हा एक चांगली संधी देण्यासाठी. जेव्हा देव संधी पाठवतो तेव्हा देव त्याच्या सर्व गुन्ह्यांना माफ करतो आणि त्याच्यासाठी एक संधी देतो. जर ती संधी स्वीकार करून तो एक चांगला व्यक्ती, एक चांगला मनुष्य बनत असेल तर त्याच्यासाठी ती संधी असते जो देवाने त्याला प्रदान केलेली असते. स्वामी समर्थ एक अनुभव आहे. स्वामींचं नाव घ्या, स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामींच्या भक्तीत राहा, स्वामींच्या नामात राहा. देव तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेतात, उजेडाकडे नेतात. या क्षणी जो काही तुमच्या मनातील प्रश्न आहे तो स्वामीसमोर मांडून टाका. विश्वास ठेवा की त्याचे उत्तर तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तुमच्या मनातील भीती सोडा, भय सोडा आणि सर्व काही स्वामींच्या चरणी सोपवून निश्चिंत व्हा. स्वामी सांगतात, भीती सोड, मी आहे. तू ज्या क्षणी माणूस म्हणून जगण्याचा प्रयत्न करतोस, एक भक्त म्हणून माझी प्रार्थना करतोस, तेव्हा मी तुझ्या ऊर्जेला वाढवतो, तुला परिपूर्ण करण्यासाठी तुला आशीर्वादाने भरतो. दुःख संकटे हे मानवी जीवनाचे भाग आहेत, त्यापासून दूर जाऊ नका, तर त्यापासून काही शिकवण घेऊन पुढे जा. कारण अहंकार, द्वेष हे कधीही तुमच्यात राहिलेले चांगले नाहीत, तर ते बाहेर काढण्याचा एक प्रयत्न करा. स्वामीनाम तुम्हाला यात मदत करेल. चांगले कर्म करा, फळाची चिंता माझ्यावर सोडा.
मी तुमचा देव आहे, तुमच्यासाठी योग्य ते पाठवतो, तुम्हाला पुढे नेतो आणि तुम्ही जर नामस्मरण केले तर तुमच्यासाठी कधीही कोणतीही विपरीत परिस्थिती कार्य करू शकत नाही. तर तुमच्यासाठी सर्व काही सहज आणि सोपं होतं. सर्व काही माझ्यावर सोडा आणि विश्वास हा आशीर्वाद प्राप्त करा. स्वामी माऊलींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. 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 Shri Swami Samarth.
Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.
Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.